हा महाराष्ट्राचा वाघ महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी तेवढ्याच ताकदीनं उभा राहिला. ते आदरणीय पवार साहेब बोलतायत. एकदा हात वरती, जोरदार टाळी आदरणीय पवार साहेबांसाठी.
भाषण ऐकलं, यांची आता असं भाषण ऐकलं तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सातारा जिल्ह्याचे सुपुत्र पृथ्वीराज चव्हाण, दुसरे सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आणि सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, ज्यांना मोठ्या मताने निवडून द्यायचा निकाल तुम्ही लोकांनी केलेला आहे, ते त्या संयुक्त आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे, आमदार बाळासाहेब पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले विविध पक्षांचे नेते आणि बंधू भगिनींनो, लोकसभेची निवडणूक आली आणि देशामध्ये एक वेगळं चित्र निर्माण झालं. आणि त्याचं महत्त्वाचं कारण की या देशामध्ये निवडणुकीच्या संबंधीची चिंता लोकांना वाटते. त्याचं महत्त्वाचं कारण की आज भारत आता देशाचे गृहमंत्री आहेत. आणि ते राज्या राज्यात जाऊन लोकांच्या समोर आपण काही दिवे लावले हे सांगत नाही, दुसऱ्यांनी काय केलं हा प्रश्न विचारतात. आणि विशेष जो प्रश्न विचारला की शेती आणि शेतकऱ्यासाठी काय केलं, हे अमित शहांना एवढं सांगू इच्छितो, 2004ला माझ्याकडे देशाच्या शेती खात्याचं काम आलं. मनमोहन सिंग हे देशाचे प्रधानमंत्री होते. राष्ट्रपती भवनमध्ये शपथविधी झाला. मी शेती मंत्र्याची शपथ घेतो आणि शपथ घेऊन घरी आलो. ते एक फाईल घेऊन एक अधिकारी माझ्याकडे आले मी एकदा आत्ता शपथ घेतली, कशी फाईल आली? त्यांनी सांगितलं की देशाचं गव्हाचा साठा हा 3 आठवडे पुरेल एवढाच आहे. देशामध्ये 2 महिने पुरेल एवढी साखर आहे आणि देशामध्ये इतर सगळं धान्य 1.5 महिन्यापेक्षा जास्त पुरणार नाही इतकंच आहे. आणि त्याला मार्ग एकच आहे की अमेरिकेवरनं धान्य आणायचं, ब्राझीलवरनं धान्य आणायचं. माझ्या मनात गोष्ट आली की हा काळ्या आईची इमान राखणारा लोकांचा देश, या देशाचा कष्टकरी शेतकरी अहोरात्र मेहनत करतो, उत्तम धान्य पिकवतो आणि त्याला परदेशातून धान्य आणायला लागायचं, ही गोष्ट शोभणारी नाही. मी काय त्या फाईलवर सही केली नाही. दुसऱ्या दिवशी डॉक्टर मनमोहन सिंगांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की पवार साहब, जो फाइल आपके पास भेजी है तो आपने देखी? मैंने बोला, हाँ देखी. बहुत गंभीर स्थिति जो देश में पैदा हो जाएगी, आप जल्दी से जल्दी ये फाइल साइन करके क्लियर करिए. ती केली मी, पण माझी अस्वस्थता गेली नाही. या लोकांच्या हातामध्ये राज्य होतं आणि त्या समान काळामध्ये या देशाला गरज असेल तेवढं अन्नधान्य पिकू शकत नाही. ही काय देशाची प्रतिष्ठा नाही. आम्ही लोकांनी निकाल घेतले. निकाल हे घेतले, शेतीमालाची किंमत वाढवायची, शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्ज कमी करायचं, त्याला नवीन बी बियाणं द्यायचं आणि त्याच्या जीवनात परिवर्तन होईल अशा प्रकारचे निर्णय घेतले. आणि ते निर्णय घेतले आम्ही. आणखी काही दिवसांना बातमी आली की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. शेतकरी आत्महत्या करतो याचा काही असा अर्थ आमच्या धोरणामध्ये कुठे कमतरता आहे, कुठे चूक आहे आणि त्याच्या खोलात गेलं पाहिजे, तो निर्णय बदलला पाहिजे. मी प्रधानमंत्र्यांना विनंती केली की शेतकरी आत्महत्या करतो ही काही लहान सहान गोष्ट नाही. त्यांनी का आत्महत्या केली ते आपण दोघांनी जाऊन बघितलं पाहिजे.
काही चुका असतील आपल्या, त्याच्या दुरुस्त केल्या पाहिजे. दुसऱ्या दिवशी आम्ही यवतमाळला गेलो, त्या शेतकऱ्याच्या घरी गेलो ज्यांनी आत्महत्या केली. त्याची पत्नी माऊली पक्षाबक्षी रडत होती. मी तिला समजावलं, तिला विचारलं की घरामध्ये किती लोक आहेत? तिने सांगितलं, एक मुलगा आहे, तो दहावीला शिकतो आणि एक मुलगी आहे, तिचं लग्न ठरलं. तुझं झालं काय आत्महत्या करायला? त्यांनी सांगितलं की खाजगी सावकाराचं 20,000 रुपयाचं कर्ज होतं आणि ते कर्ज देता आलं नाही. सावकार घरी आला आणि घरातली भांडी कुंडी त्याने बाहेर काढली आणि माझ्या घरातली भांडी कुंडी रस्त्यावर हे या मुलीचं लग्न ठरलं, तिच्या व्याहाला सासरच्या लोकांना कळलं, त्यांनी लग्न मोडलं आणि लग्न मोडलं ते काही माझ्या नवऱ्याला सहन झालं नाही, कर्ज फेडू शकला नाही, बाजारात गेला, इंजिनची बाटली घेतली, घसाघसा प्यायला आणि जीव देऊन टाकला. डोक्यावरचं कर्ज देऊ शकला नाही म्हणून बळीराजा आत्महत्या करतो. हे चित्र भारतामध्ये आणि बदललं पाहिजे हा विचार आम्ही लोकांनी केला. दिल्लीमध्ये परत गेलो, रिझर्व्ह बँक, नाफेड त्या बँकांच्या लोकांना बोलवलं आणि शेतकऱ्याच्या डोक्यावरच्या कर्जाचा काही निकाल घेता येईल का, कसा घेता येईल याची चर्चा केली. शेवटी हा निकाल घेतला की त्यांच्या डोक्यावरचं कर्ज माफ केल्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. मनमोहन सिंगांनी फाशीवर दिला आणि एका हुकमाने 70,000 कोटीचा कर्ज माफ केलं आणि ज्या बँकेचं कर्ज लोकांनी घेतलं तो वेळ परत करत असेल तर 11 आणि 12% व्याजाचा दर होता, तो दर 3% पर्यंत आणलेला आहे. तुम्ही आज सातारा जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँकेत चौकशी करा, वेळेवर कर्ज कर्ज फेड जे करतात त्यांचा व्याजाचा दर कमी झाला का नाही? आणि तो केला, सहन त्याच्यामध्ये केला. हा निकाल आम्ही लोकांनी घेतला. त्याचं महत्त्वाचं कारण त्या शेतकऱ्याचं दुखणं आम्हा सगळ्यांच्या जीवाला लागलेलं दुखणं होतं.